रिधोरादेवी रेणुका देवीच्या यात्रा सुरुवात, 150 वर्षाची परंपरा. फुलंब्री तालुक्यातील रिधोरातील हनुमान जयंती व चैत्र पौर्णिमा निमित्त एक महिना भरणारी यात्रा आजपासून सुरुवात झालेली आहे. 12 गाड्या ओढून व दीपमाळ पेटून व आरती करून यात्रेची सुरुवात करण्यात आली. तसेच 2-3 दिवसांनी देवीचे सोंग काढण्यात येते. फुलंब्री तालुक्यात रिधोरा येथे माहूरगड येथील रेणुका मातेची पीठ असून गावातील महिलांनी एकत्र येत देवीची मनोभावे पूजा करण्यात आली. सुमारे 150 वर्षापूर्वीची ही परंपरा पिढ्यानपिढ्या सुरू आहे. त्यानंतर गावागावात रिधोरा येथील रेणुका देवीची ख्याती पसरल्याने दररोज मोठी गर्दी भाविकांची होत असते. पूर्वी रिधोरा हे गाव भोकरदन तालुक्यात होते. 7-8 वर्षापूर्वी हे गाव फुलंब्री तालुक्यात समाविष्ट झाले. या यात्रेला लाखो भाविक भक्त येत असतात. जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होत असते. या यात्रा महोत्सवात एक महिना भाविकांना विविध सुविधांसाठी ग्रामस्थ पुढाकार घेत असतात. बदलता महाराष्ट्र न्यूजसाठी अमर कोलते, फुलंब्री.
केसामध्ये ग गंगावन, बुचुड्यात ग केवडा. केसामध्ये ग गंगावन, बुचुड्यात ग केवडा. हे करीत गोंडा लोळताय, माझा.